पूर्ण भारत देशात मतचोरीचा जो विषय अ, गाजतोय आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका सुद्धा जाहीर झाल्या आहेत आणि आचारसंहिता लागू आहे. त्याच काळात महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि त्याच काळात अ, काशीमिरा येथे अ, जे बेसुपीच्या इमारत आहे त्याच्या समोरच रस्त्यावरती अनेक आधार कार्ड, जे ब्लँक आधार कार्ड आहेत, जे कोरे आधार कार्ड आहेत, असे आधार कार्डचे बंडल या ठिकाणी रस्त्यावरती सापडलेले आहेत. कुठेतरी हे लोकशाहीच्या दृष्टीने घातक आहे आणि विरोधकांनी सुद्धा अ, या विषयाला कुठेतरी धरून ठेवलेलं आहे. आणि या विषय या विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे आणि भाजपचे काही पदाधिकारी आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे आपण जाणून घेऊ.
अ, आज या ठिकाणी काशीमिरा परिसरामध्ये अ, ही जी बिल्डिंग आहे मानसी क्लासिक, अ, या बिल्डिंगच्या बाजूला फुटपाथवर अ, काही अनेक शंभर दोनशे ब्लँक आधार कार्ड असे आढळून आले आहेत. काय सांगाल याच्याबद्दल?
याबद्दल ते येणाऱ्या पंधरा तारखेला इलेक्शन आहे. मतदार यादीमध्ये नावं आहेत, पण अनेकांकडे इलेक्शन कार्ड नाही आहेत, काही लोकांकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत, तर त्याचा चुकीचा वापर करून काही लोकांच्या मतदान यादीत फोटो पण नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये या कार्डाचा मिसयूज होऊ नये म्हणून मी निवडणूक आयोग, मीरा भाईंदर महापालिका, स्थानिक पोलीस प्रशासन यांना मी विनंती करतोय, कारण यामध्ये बोगस मतदान करण्यासाठी काही लोकांचा प्रयत्न असू शकतो. तर या जे ब्लँक जे आधार कार्ड आहेत याची शहानिशा व्हावी आणि या परिसरामध्ये ज्यांनी काम केलं नाही किंवा विकासाचं काम केलं नाही अशा अनेक लोकांना नगरसेवक बनायचं स्वप्न आहे. काम न करता नगरसेवक कोणी बनत नाही. तर ज्यांनी कोणी हे उद्योग केले असतील, अशा मानसिक ज्यांचं संतुलन बिघडलेलं आहे अशा लोकांवरती कारवाई व्हावी. पोलिसांना मी विनंती करेन की आपण या कार्डाचं गोपनीयतेने चौकशी करावी आणि दोषी जो कोणी आढळेल तर निवडणुकीला इलेक्शनचा खोटे मतदान किंवा खोटं मतदार ओळखपत्र तयार करण्यासाठी अगर उद्योग होत असतील त्यासाठी आतापासूनच काळजी घ्यावी. आणि स्पष्ट आमचं मत आहे यामध्ये की खोटं उद्योग करण्यासाठी हे कार्ड या ठिकाणी आपणच पत्रकारांनी सगळ्या रस्त्यावर कार्ड पडले होते, आपण फोन करून येईपर्यंत चाय पियेपर्यंत कार्ड उचलून पण काही लोकांनी नेली. आता थोडेफार कार्ड उरलेत, पण या ठिकाणचं इथलाच कोणी रहिवासी असं गोपनीयतेने आणि पोलिसांनी याची सखोल चौकशी करावी अशी माझी विनंती आहे.
तुम्हाला मी सांगतो, आम्ही निवडणूक आयोगाशी मागच्या सहा महिन्यापासून आम्ही कॉर्डिनेशन करतोय की याद्यांमध्ये भरपूर चुका आहेत. दुबार मतदारांचे नाव आहे, यादी आधार कार्ड ते त्या लोकांचे यादीमध्ये नाव आहेत पण त्यांच्याबरोबर त्यांचा फोटो नाही आहे, त्यांचं नाव चुकीचे मेन्शन्ड आहे. ह्या सर्व आम्ही निवडणूक आयोगाला मागच्या कित्येक दिवसापासून सांगतोय, पण त्याच्यावरती यादी- यादीमध्ये काही सुधारणा केली नाही. ही जी प्रारूपमध्ये आली होती त्याच्यावरती ऑब्जेक्शन सजेशन झालं, त्याच्यानंतर या लोकांनी फायनल वोटर लिस्ट पब्लिश केली, त्याच्यामध्ये हे सर्व चुका तशाच तशाच आहेत. त्यासाठी हे लोक आता हे लोकांनी नवीन ऑप्शन काढलं की ब्लँक आधार कार्ड, ज्या लोकांचं नाव असेल यादीमध्ये त्या लोकांचा आधार कार्ड इथे बनवून घ्यायचा, मग ते लोक जाणार मतदान केंद्रामध्ये, तिथे हेच आधार कार्ड दाखवणार आणि मतदान करून टाकणार. हा जो वोट चोरीचा प्रकरण आहे त्याच्यातला हा एक अजून एक भाग आहे. आणि मीरा भाईंदर शहरात सुद्धा मी तुम्हाला मागच्या तीन महिन्यापासून सांगतोय की मीरा भाईंदरमध्ये वोट चोरी झाली आहे, हा अजून होणार आहे. आणि हा पण तुम्हाला सांगतो की इथे आम्ही दहा मिनिटासाठी फक्त पुढे बघायला गेलो आणि तोपर्यंत जेवढा तो मोठा गट्टा होता, चारशे पाचशे आधार कार्ड ब्लँक होते, ते सर्व ते उचलून गेले. म्हणजे कुठे ना कुठे ह्या परिसरात कोणतरी असा माणूस आहे जो हा आधार कार्ड प्रिंटिंगचा व्यवसाय करतो आहे आणि कुठल्याही एका उमेदवाराला किंवा एका पक्षाला सपोर्ट करून त्यांना निवडून आणण्यासाठी किंवा त्यांना मदत करण्यासाठी हा सर्व प्रकार इथे घडतो आहे आणि याची सखोल चौकशी चालू केली पाहिजे.
पण काय सांगाल, तुम्ही या प्रभागाचे न- नगरसेवक होता, तसेच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या माजी महापौर देखील होते आणि तुमच्या प्रभागात अशा प्रकारचे ब्लँक आधार कार्ड भेटत आहे, काय सांगाल याच्यावर?
मला ही कल्पना आताच मिळाली आणि त्यामुळे मी ह्या ठिकाणी आलेली आहे. अम, हे असे कोरे कार्ड अ, जर कोण छापत असेल आणि हे अ, याचा वापर जर इलेक्शनसाठी कोण करत असेल तर ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. इलेक्शन आहे, इलेक्शनला विविध प- पक्षातून अ, उमेदवार उभे राहतील, पण अशा प्रकारचं कृत्य हे निंदनीय आहे आणि चुकीचं आहे आणि माझी ह्याच्यावरती हरकत आहे आणि मी पोलीस स्टेशनला सुद्धा या संदर्भामध्ये तक्रार करणार आहे. या ठिकाणी अ, पोलिसांना सुद्धा बोलवलं गेलं आहे आणि या कॅमेराच्या माध्यमातून या ठिकाणचे जे अ, असे आधार कार्ड आहेत, ब्लँक आधार कार्ड, अ, ते कोणी उचलले याची शहानिशा आता अ, लगेचच होणार आहे.
कारण की अ, आज आता जे ब्लँक आधार कार्ड भेटले त्याच्यावरून विरोधक आता तुमच्यावर कुठे ना कुठे अ, आरोप करतील, कारण की या अगोदर तुमचे भाजपचे त्या ठिकाणी नगरसेवक होते आणि या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीत देखील भाजपचे उमेदवार या ठिकाणी इच्छुक आहेत आणि तसे अजून तिकीट फायनल झाले नाही, तर तुमच्यावर देखील आरोप करण्यात आले. त्याच्यावर काय सांगाल?
नाही नाही, असं काही नाही आहे. हे आमच्याकडे असतं तर आम्ही ते बोलायला पण नसतो आलो. आमच्याकडे असा प्रकार होत नाही आहे आणि आम्ही असा कधी प्रकार केलेला पण नाही. पण हे जे ज्या ठिकाणी कुणी केलं आहे, या ठिकाणी कुणी केलं आहे त्यांच्यावरती हरकत घेतोय आणि त्यांच्यावरती अ, म्हणजे आम्ही विरोधामध्ये तक्रार सुद्धा करतोय. हे कोण करत असेल त्याच्यावरती आम्ही तक्रार करतोय.